जर पाठीशी घालून जर राखला गेलो तेवढा आळस या ठिकाणी होणार आहे. म्हणून लक्ष्मणाचा विचार करू लागले. विचार करून काय करीत होते?
राम अनुव्रते स्वानंदे नाचती ही देखुनी लंकापती विस्मित चित्ती पय झाला.
त्या ठिकाणी काय येणारी शक्ती बघितला, पुन्हा बघितला, लक्ष्मणाला बिभीषणाला बघितले. आणि राजा रावणाचा आम्ही शक्ती सोडलो, सणाला करीत आले आहे. यायला भयच नव्हतं कुणाला, लक्ष्मणाला बिभीषणाला. आनंदाने नाचू लागले, नाम स्मरणाचा गजर करू लागले.
मोबाईलवर वागा बरं का
का कशाचं त्याला संकट आलं बी पुढे टाळाची ताकद त्याच्या नामामध्ये होती एवढी, त्याच्यानंतर अजिबात काय होणार आहे. याला दोघं आनंदाने नाचत होते.
थोडा असं सारखं असं सारखं हा
त्या ठिकाणी राजा रावण त्याचा विस्मित झाला. मला मी एवढं दूर दूर शक्ती सोडित असताना यायला आनंदाने का नाचल्यात काय, याचं कारण तर काय असेल काय नाही, म्हणून राजा रावण विचार करीत होता.
बघा ते.
मी सोडिली दुर्धर शक्ती ते मरण भय नाही चित्ती. दोघे स्वानंदे नाचती निर्भय स्थिती सौमित्र.
त्या ठिकाणी राजा रावण शक्ती सोडला, भयानक शक्ती या ठिकाणी भयानक भक्ती सोडला. सणाला येऊ येऊ येऊन आले लक्ष्मण आणि बिभीषण, त्याला भयच वाटला गेलं. राजा रावण विचार केला, मी एवढ्या आरवान ते शक्ती सोडित असताना त्याला भय का वाटला गेले, काय भय, याचं कारण कशामुळे असेल? म्हणून राजा रावणाला जरा चिंता पडली. चिंता पडून सुद्धा बिभीषण आणि लक्ष्मण आनंदाने डगत होते, नाचत होते आणि वानर लोक तुला सुख वाटत होत. याचं मूळ कारण राजा रावणाला काय वाटलं काय नाही ते पुढल्या म्हणजे आहे का
नारायण नामांतिका मरण भय नाही भीता. ही देखुनी लंकानाथ अतिविस्मित पय झाला.
त्या ठिकाणी नाथ महाराज जनार्दन स्वामी सांगत आहे, राजा रावण एक तुम्हाला जर विचार केला, एवढं रामाला एवढं वानर लोकांना एवढी शक्ती सुद्धा असताना एवढं लखलखीत येऊ येऊ लागले आहे, हे भय नाही. ह्याचं कारण काय असेल? नाम नामाचा उच्चार आहे, त्या नामाचा कंठ खसखसीत आहे, म्हणून याला कशाचं भय नाही. का नाही? सदोदित भगवान परमात्मा पाठीशी आहे. कधी जर विघ्न आलं इकडं निवाराची ताकद भगवंतामध्ये आहे, म्हणून याला अजिबात भय वाटणार नाही. आनंदाने नाचत आहे. मी एवढी आरवान शक्ती सोडल्याबद्दलचं निवारण कुणीच काय करणार, आनंदाने नाचल्यात गावल्या. म्हणून राजा रावण शोक करीत होता.
आगाध नामाचे महिमान पुढील कथानुसंधान श्रोती द्यावे सावधान शक्ती निवारण सौमित्रे.
त्या ठिकाणी नाथ महाराज जनार्दन स्वामी सांगत आहे, आरवान नावाचे वरदान बरोबर देवाने शक्तीचा केल्याने राजा रावणाने शक्तीला आरंभ केला. शक्ती सुरीत असताना त्याचं निवारण कसं होत आहे काय नाही ते नाथ महाराज तुम्हाला मला पुढल्या वेळी सांगत आहे.
विवेचनाच्या निज घाती रावणे सोडली जे शक्ती.
सौमित्रे नेली भस्मांती तेही युक्ती अवधारा.
त्या ठिकाणी नाथ महाराज जनार्दन स्वामी राजा रावणाला शक्ती सोडला, कुणावर बिभीषणावर सोडला. शक्ती स्थानाला येत असताना बघितला, शक्तीने विचार केली, भस्म होऊन त्या ठिकाणी गेली. असं प्रकरण ह्या राजा ठिकाणी झालं. पण राजा रावण इस्मित झाला. इस्मित होऊन काय करीत होता?
या क्षणी वाटीची मुख्य शक्ती ते लक्ष्मणाला शक्ती शक्तीने निवारिली शक्ती पाडिली क्षिती दुखंडे.
त्या ठिकाणी काय राजा रावण काय नाही, कोणत्या हाताला कशा.